मी वाघ निकिता कैलास. अ, माझं शिक्षण एम ए इकॉनॉमिक्स झालेलं आहे. मी पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझंवालं. अ, तसंच मी अ, राहता नगर परिषदेमधून ओबीसी महिलामधून प्रभाग क्रमांक एकमधून मी फॉर्म भरलेला आहे. अ, तसेच अ, माझे सासरे बाळासाहेब गिधाड हे गेल्या पंचवीस वर्षामधून पासून राजकारणामध्ये आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी पण त्यांच्या मागे कार्य करायचं अ, प्रयत्न करते. तसेच अ, तुम्ही जर मला संधी दिलीच तर मी अ, राहता शहरामध्ये कि अ, जे कामं आहे, सम तसंच पाहिले तर कातनाले कातनाल्यावरती साखळी बंधारे करण्याचं काम, तसेच शहरातील सांडपाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्याचं ते काम मी निश्चितच मार्गी लावील. तसेच अ, मुलांसाठी शिक्षणाचं हॉस्पिटल हे बाकीची जी आहे कामं ते जर स- तुम्ही मला जर निवडून दिलंच तर ती संधी दिली मला तर मी ते काम मार्गी लावण्याचा निश्चित प्रयत्न करेन. तसेच तुम्ही जर मला संधी दिली तर माझे सासरे बाळासाहेब सखाराम गिधाड यांच्या पावलावर पाऊल देऊन मी नक्कीच राहता शहराचा व प्रभाग क्रमांक एकचा विकास करण्याचं तुम्हाला आश्वासन देते. तसेच तुम्ही जर मला निवडून देऊन संधी जर दिली तर मी त्या संधीचं सोनं करीन, हे एवढं मी तुम्हाला आश्वासन देते. जय हिंद.
नमस्कार, मी शारदा बाळासाहेब गिधाड. मी प्रभाग क्रमांक दोन राहता नगरपालिकेतून नगरसेवक म्हणून उमेदवारी करत आहे. मी शारदा बाळासाहेब गिधाड, प्रभाग क्रमांक दोन मधून मी उभी आहे. नगर परिषद याच्यात इथं मी उमेदवारी करत आहे. तर मागील पाच वर्षापूर्वी मला जनतेने सेवा करायची संधी दिली. ह्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन.